श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी जी आपण अ, निश्चित केलेली होती, ती मतमोजणीची प्रक्रिया नुकतीच या ठिकाणी पार पडलेली आहे. या ठिकाणी इतर मागासवर्ग मतदारसंघ आणि उत्पादक गटातील शिरोली या दोन मतदारसंघातून या ठिकाणी आपण मतदान घेतलेलं होतं. अतिशय चांगला प्रतिसाद या निवडणुकीमध्ये मतदारांनी दिलेला आहे. भरभरून मतदान झालेलं आहे आणि आज मतमोजणी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. मी सर्वप्रथम या निवडणुकीमध्ये विजयी उमेदवारांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर जे काही अ, अविरोध आपले संचालक निवडून आलेले आहेत त्यांचं देखील मनपूर्वक अभिनंदन करतो. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान अनेक अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, संस्थांनी, पत्रकार बांधवांनी या ठिकाणी प्रशासनाला मदत केलेली आहे. त्यांचा देखील आभार मानणं गरजेचं आहे. म्हणून मी माझे सहकारी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, तहसीलदार आमचे रावसाहेब मुंडे रावसाहेब, अ, गवारी रावसाहेब, सर्व मतमोजणी पर्यवेक्षक, सहाय्यक कर्मचारी, मतदान केंद्रावरचे आमचे अधिकारी कर्मचारी, आमचे पत्रकार बांधव, या ठिकाणी अ, संस्थेचे एम डी, त्यांचे सर्व या ठिकाणी कर्मचारी, बऱ्याच मंडळींचं या ठिकाणी म- मदत झालेली आहे. मी सर्वांचे या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आभार मानतो. धन्यवाद.